नमस्कार, मी राजन चव्हाण. आपण पाहताय आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनल. ती अवघी सात वर्षांची चिमुरडी, त्या नराधमाच्या नातीच्या वयाची. नराधमाच्या मोबाईलवर कार्टून पाहायला आलेल्या त्या अजाण बालिकेच्या शरीराचे त्या लिंगपिसाट म्हाताऱ्यानं अक्षरशः लचके तोडले. एकीकडे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहानं साजरा होत असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका गावामध्ये माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या दुर्घटनेने संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हाच हादरला आहे. त्या लिंगपिसाट नराधमाला सिंधुदुर्ग पोलिसांनी अटक केली असून सध्या तो पोलीस कोठडीमध्ये आहे. पाहूयात INSIDE STORY. Sindhudurg जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील एका गावात सात वर्षीय चिमुरडीवर विष्णू प्रसाद नौपाने या साठ वर्षीय म्हाताऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना पाच मार्च रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. पीडित बालिका आणि तिचे कुटुंब हे भारत देशालगतच्या नेपाळ या देशातील उदरनिर्वाहासाठी आंबा बागायतीमध्ये वॉचमनसह अन्य कामांसाठी हजारो नेपाळी हे सध्या काम करत आहेत. पीडित बालिका ही त्याच एका कुटुंबातील. नराधम आरोपी विष्णू नौपाने हा सुद्धा नेपाळ देशातीलच आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबा बागेत वॉचमनसह अन्य कामे करणारा कामगार आणि सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात पीडित बालिकेच्या कुटुंबाशेजारीच राहणारा, त्यामुळे पीडित बालिकेशी आणि तिच्या कुटुंबाशी ओळख असणारा. बुधवारी पाच मार्च रोजी त्या अभागी बालिकेचे आई वडील आंबा बागेमध्ये कामाला गेले होते. त्याच दिवशी स्वतःची तब्येत बरी नसल्यामुळे हा नराधम आरोपी विष्णू प्रसाद नौपाने हा कामावर न जाता आपल्या खोलीमध्येच राहिला होता. पीडित बालिका ही नराधम विष्णूच्या मोबाईलवरती कार्टून पाहण्यासाठी दुर्घटनेच्या दिवशी दुपारी त्याच्या खोलीवरती गेली. तेव्हा नराधम विष्णू याने त्या पीडित बालिकेला आधी जेवण सुद्धा खाऊ घातलं आणि नंतर तिला खोलीलगतच्या जंगलमय भागात घेऊन गेला आणि तिथे जंगलमय भागात गेल्यानंतर साठ वर्षीय म्हातारा असलेल्या नराधम विष्णू याने आपल्या नातीच्या वयाच्या असलेल्या सात वर्षीय त्या अभागी बालिकेवरती लैंगिक अत्याचार केला. अत्याचार होत असताना त्या चिमुरडीने जीवाच्या आकांताने ओरडून विष्णूला विरोध सुद्धा केला. मात्र लिंगपिसाट विष्णू याने आपल्या हाताने पीडित बालिकेचे तोंड दाबून तिचा आवाज बंद केला आणि ती चिमुकली कळी त्या वासनांध लिंगपिसाट विष्णूची शिकार झाली. त्याही अवस्थेत विष्णूपासून आपली सुटका करून घेत आपल्या खोलीकडे जात असताना नराधम विष्णू याने पीडित बालिकेला धमकी दिली की जर याबाबत कोणाला काही सांगितलेस तर तुला मारेन. या घटनेनंतर पीडित बालिकेला त्रास होऊ लागला आणि त्यानंतर मग हा सगळा भयंकर प्रकार तिच्या कुटुंबासमोर उघडा झाला.
आपल्या सात वर्षाच्या चिमुरडीवरती हा भयानक प्रकार ओढवलेला पाहून त्या आईच्या मनाचं काय झालं असेल, त्या बापाचं काळीज काय म्हणत असेल. अखेर पीडित बालिकेच्या नातेवाईकांनी सात मार्च रोजी सिंधुदुर्ग पोलिसांमध्ये याबाबत फिर्याद नोंदवली. फिर्यादीनुसार आरोपी विष्णू नौपाने या विरोधात पोक्सोसह भारतीय न्यायसंहितेनुसार लैंगिक अत्याचार आणि अन्य कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आणि सात मार्च रोजीच रात्री बाराच्या सुमारास त्याला अटक सुद्धा करण्यात आली. आरोपीला आठ मार्च रोजी विशेष तथा जिल्हा प्रधान आणि सत्र न्यायालयासमोर हजर करण्यात आले. तेव्हा सरकारी वकील रुपेश देसाई यांनी आरोपी विष्णू नौपाने याच्या पोलीस कोठडीची मागणी केली. आरोपी हा नेपाळ म्हणजेच परदेशातील आहे, त्यामुळे खटला सुरू झाल्यानंतर सुनावणी कामी तो हजर राहू शकणार नाही. आरोपीची मेडिकल टेस्ट करणे, गुन्हा करताना आरोपीने वापरलेले कपडे जप्त करणे, गुन्हा घडत असताना पीडित बालिकेच्या अंगावरील कपडे गोळा करणे, तसेच आरोपीने अल्पवयीन बालिकेच्या बाबतीत केलेल्या गुन्ह्याचं गांभीर्य सांगून आरोपीला जास्तीत जास्त पोलीस कोठडी देण्याची मागणी सरकारी वकील देसाई यांनी केली. विशेष तथा प्रधान व सत्र न्यायाधीश गायकवाड यांनी आरोपीला बारा मार्चपर्यंत पाच दिवस पोलीस कोठडी सुनावली असून तो सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, सावंतवाडी डीवायएसपी विनोद कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्ग पोलीस करत आहेत. या गंभीर गुन्ह्यात आरोपी विरुद्धात सध्या खटला दाखल झाला असून या खटल्याचं काम चालून आरोपीला योग्य ती शिक्षा होईलच, पण काही प्रश्न समाजहिताच्या दृष्टीनं या गंभीर गुन्ह्याच्या अनुषंगानं निर्माण झालेले आहेत. आपल्या बागेमध्ये काम करण्यासाठी थेट नेपाळहून आणलेल्या या हजारो नेपाळी परदेशी कामगारांकडून अथवा त्यांच्या कुटुंबियांकडून कोणतेही समाजविघातक अथवा गुन्हेगारी कृत्य होऊ नये यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संबंधित आंबा बागायतदार काय खबरदारी घेत आहेत, हा प्रश्न सध्या ऐरणीवरती आलेला आहे. आज घडीला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड, मालवण, वेंगुर्ले, सावंतवाडी तसेच कणकवली तालुक्यातील देवगड लगतच्या काही गावांमध्ये आंबा बागायती क्षेत्र असलेल्या भागात सुमारे दहा हजारहून नेपाळी कामगार काम करत असल्याची माहिती मिळत आहे. या सर्व नेपाळी कामगारांची आपापल्या पोलीस ठाणे हद्दीत संबंधित आंबा बागायतदारांनी किंवा ज्यांच्याकडे ते कामाला आहेत त्या मालकांनी नोंद केली आहे का? या नेपाळी मजुरांची पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्याची जबाबदारी नेमकी कोणाची? ते ज्यांच्याकडे कामाला आहेत त्या मालकांची की या नेपाळी कामगारांना जे एजंट थेट नेपाळमधून सिंधुदुर्गात आणतात त्या एजंटांची? स्थानिक कामगार कामाला मिळत नाहीत म्हणून कामाचे तास न मोजता काम करणारा तसेच हार्डवर्क करणारा कामगार म्हणून नेपाळी कामगार गेली काही वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा बागायतीमध्ये काम करताना दिसून येत आहेत. वर्षातून सहा महिन्यांसाठी जेव्हा आंबा सीझन किंवा बागायतीचा सीझन असतो त्या काळामध्ये हे नेपाळी कामगार ह्या बागेमध्ये काम करायला आणले जातात. नेपाळ ते भारत आणि भारतातून त्यानंतर मग आवश्यकता असेल त्या ठिकाणी, जसं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा बागायतदारांना या नेपाळी कामगारांची आवश्यकता असते, तिथपर्यंत या नेपाळी कामगारांना पोहोचविण्यामध्ये मोठे अर्थकारण असतं. कारण नेपाळ ते भारतातील या नेपाळी कामगारांचं काम करण्याचं ठिकाण इथपर्यंत काही एजंटांची साखळीच असते. आपण पाहिलं तर दरवर्षी सिंधुदुर्गात येणाऱ्या या नेपाळी कामगारांची संख्या वाढतेच आहे. त्यामुळे सामाजिक सुरक्षा म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यात काम करणाऱ्या हजारो नेपाळी कामगारांची नोंद त्या त्या पोलीस ठाण्यामध्ये असणं हे समाजहिताचं आहे. याकडे आम्ही आवर्जून पालकमंत्री नितेश राणे साहेब, आमदार निलेश राणे, आमदार दीपकभाई केसरकर, पोलीस प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि ज्या आंबा बागायतदार किंवा काजू बागायतदारांकडे हे नेपाळी कामगार काम करतात त्यांचं अथवा त्यांच्या मालकांचं लक्ष वेधू इच्छितो. आम्ही या निमित्तानं ज्यांच्या ज्यांच्याकडे हे नेपाळी कामगार किंवा परप्रांतीय कामगार कामाला आहेत त्या सर्वांनाच आवाहन करतोय की कृपया समाजहित आणि सामाजिक सलोखा लक्षात घेऊन किंवा पुढचे गंभीर दुष्परिणाम होऊ नयेत यासाठी एक खबरदारी म्हणून आपल्या ह्या नेपाळी अथवा परप्रांतीय कामगारांची आपापल्या पोलीस ठाण्यामध्ये नोंद करा. अलीकडेच कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांनी सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षकांना लेखी पत्र पाठवूनच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असलेल्या परप्रांतीयांची नोंद आपल्या पोलीस यंत्रणेमार्फत करावी अशी सूचनाच केलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात उदरनिर्वाहासाठी आलेल्या हजारो नेपाळी कामगारांची सुद्धा नोंद पोलीस ठाण्यामध्ये होणं आवश्यक आहे, हेच या निमित्तानं आम्ही सांगत आहोत.